पहा, प्रश्न पहिला स्वाध्याय तीन पॉईंट एक मध्ये एक संख्या पन्नासहून लहान आहे, ती सातच्या पटीत आहे, त्याचप्रमाणे ती बरोबर तीन अवयवांची आहे, तर ती संख्या कोणती? बरं, इथे आपल्याला काय करायचं, त्यांचे अवयव पाडायचे. चौदाचे जर अवयव पाडले एक दोन, त्याचप्रमाणे बरं सात आलं चौदा, म्हणजे किती जास्त यायला लागले, ही काय हे काय उत्तर नाही त्याचं. बेचाळीस जर विचार केला एक दोन हे बेचाळीस खूप जास्त अवयव, हे पण उत्तर नाही. ठीक आहे, एकोणपन्नासचा विचार करू, एक सात एकोणपन्नास, पाच तीन अवयव मिळाले तर. आणि त्याचप्रमाणे पाच ती पन्नास कशी लहान पण संख्या आहे, तीन अवयवांची आहे आणि ती सातच्या पटीत पण आहे, सात सात एकोणपन्नास, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी इथं योग्य उत्तर आहे. आणि हा प्रश्न नवोदय परीक्षेत दोन हजार दहा साली विचारण्यात आला होता. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सदोतीस या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? प्रश्न पाच, सदोतीस असो किंवा चाळीस असो किंवा पन्नास असो किंवा अनलिमिटेड कोणती संख्या असो, जर प्रश्न असा विचारला त्या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता, तर हा नेहमी उत्तर एक घ्यायचं, कारण की सर्वात लहान विभाजक हा एक असतो आणि सर्वात मोठा विभाजक हा दिलेली संख्या असते, हे लक्षात ठेवा. प्रश्न तिसरा, हा प्रश्न दोन हजार तेवीस रोजी परीक्षेत विचारला आहे. खूप सोपा आहे, पण याची थोडीशी ट्रिक वापरायची. जर तीन क्रमिक संख्यांची बेरीज, क्रमिक म्हणजेच काय तर क्रमवार संख्या, क्रमिक म्हणजे काय तर क्रमवार संख्या, यांची बेरीज पंधरा आहे, म्हणजे तीन क्रमवार संख्यांची बेरीज आहे पंधरा, तर त्याच्या मधल्या संख्येचा वर्ग असेल. समजा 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 आपण पहिली संख्या एक्स मानू, बरं क्रमिक म्हणजे एक वाढली होती, पहिली संख्या एक्स असेल, मग दुसरी काय असेल एक्स प्लस एक होईल आणि पहिली एक आणि त्यानंतर राहिलेली संख्या ही होईल. म्हणजे पहा एक्स, एक्स प्लस एक आणि एक्स प्लस दोन, आणि काय सांगितलं यांची बेरीज करा, म्हणून मी प्लस चिन्ह ऑलरेडी ठेवलंय, plus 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 equal to किती बेरीज आहे तर पंधरा, एक एक्स दोन एक्स तीन एक्स, म्हणजे इथं आलं तीन एक्स आणि एक अधिक दोन, उत्तर आलं इथं तीन बरोबर पंधरा, म्हणजे हा प्लस तीन पलीकडे गेला तर मायनस होईल, पंधरातून तीन गेले तर बारा, आणि हे सॉल्व्ह केलं पहा इथे घेतोय तीन एक्स प्लस तीन बरोबर पंधरा, म्हणजे तीन एक्स बरोबर पंधरा मधून तीन गेले तर उत्तर आलं बारा, म्हणजे येथे एक्स घेऊ आणि हे तीन इकडे भागाला जातील, तीन चौक बारा, म्हणजे लहान संख्या जी एक नंबरची संख्या असेल ती एक्स बरोबर चार मिळाली. पुढची असेल एक्स प्लस एक म्हणजेच एक्स प्लस एक म्हणजे चार आणि एक पाच उत्तर, आणि एक्स प्लस दोन म्हणजे चार अधिक दोन म्हणजे सात, आणि मधल्या संख्येचा वर्ग पाचचा वर्ग असतोय पंचवीस, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी इथे योग्य उत्तर आहे पंचवीस. तर हा प्रश्न आज वेगळ्या ट्रिकने सॉल्व्ह करू. प्रश्न तिसराच वेगळी ट्रिक पहा. समजा पहिली संख्या x minus एक मानू, ही पहिली संख्या, दुसरी संख्या x मानू आणि तिसरी संख्या घेऊ x plus एक, आणि या सगळ्यांची बेरीज असते पंधरा. ठीक आहे, मग व्यवस्थित मांडून घेऊया, यांची ऍडिशन करूया, प्लस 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 म्हणजे x minus एक plus x plus x plus एक बरोबर पंधरा. हे मायनस एक प्लस प्लस एक कॅन्सल होईल. ठीक आहे, एक एक्स दोन एक्स तीन एक्स म्हणजे तीन एक्स बरोबर पंधरा, म्हणजेच एक्स बरोबर पंधरा भागिले तीन, तीन पाचे पंधरा, म्हणजे उत्तर आले पाच. म्हणजे पहिली संख्या पहा एक्स मायनस एक म्हणजे पाच मधून एक गेलं म्हणजे चार मिळेल, इथे मिळेल पाच आणि इथं पाच अधिक एक म्हणजेच तर सहा, म्हणजे मध्य संख्येचा वर्ग आलाय पंचवीस. कोणत्याही पद्धतीने तुम्ही ते करू शकता. यानंतर आपण चौथा प्रश्न घेऊया. पहा चौथा प्रश्न असा आहे, एक हजार सहाशे बत्तीस ही संख्या दोन संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपातल्या, बरं ठीक आहे, दोन संख्येच्या गुणाकाराच्या स्वरूपात ही संख्या आहे. ठीक आहे, मात्र दोन्ही संख्यापैकी एका संख्येचे आणखी अवयव पडू नयेत. आणखी अवयव पडू नये म्हणजे ती कोणती संख्या पाहिजे तर मूळ अवयव संख्या पाहिजे, म्हणजे ती एक तर मूळ संख्या पाहिजे. ठीक आहे, बरं यापैकी मूळ संख्या असलेली संख्या पहा एकच फक्त, म्हणजे ती ऑप्शन क्रमांक सी सतरा गुणिले शहाण्णव यांचा गुणाकार केला पाच, किती येतो तर सोळाशे बत्तीस. तुम्ही चेक करून पहा. त्यानंतर पुढचा प्रश्न पाचवा, एकशे दहा या संख्येच्या एकूण विभागा विभाजकांची संख्या, विभाजक म्हणजे काय तर तुमचे फॅक्टर्स. ठीक आहे, ही त्या संख्येच्या मूळ अवयवांच्या एकूण संख्येपेक्षा कितीने जास्त आहे. बरं एकशे दहा, एकशे दहाचे आपण मूळ अवयव काढूया. अकरा गुणिले जर दहा केलं, अकरा दहा एकशे दहा, अकरा ही मूळ संख्या आहे आणि दहाचे फॅक्टर पडतात पाच गुणिले दोन, म्हणजे पाच गुणिले दहा आणि अकरा पाचशे पंचावन्न, पंचावन्न दहा हे उत्तर येते. बरं एकशे दहाचे विभाजक, एकशे दहाचे विभाजक बरं, एकशे दहा ला पहा, एक ने भाग जातो, दोन ने जातो, त्यानंतर पाच ने जातोय, दहा ने जातोय, अकरा ने जातोय, नंतर बावीस ने जातोय, नंतर पंचावन्न ने जातोय आणि शेवटी एकशे दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ठीक आहे. आणि काय विचारलं त्यांनी तर कितीने जास्त आहे, म्हणजे वजाबाकी करायची, आठ मायनस तीन, उत्तर येते पाच. ऑप्शन क्रमांक बी नंबरचं उत्तर इथे योग्य आहे, बी. त्यानंतर साठचे विभाजक आहे. हा प्रश्न ऑब्झर्वेशन करून सॉल्व्ह होतोय. पहा विभाजक, परत सर्वात लहान विभाजक पाहिजे होता, इथे दिलेला नाही. ठीक आहे. त्यानंतर आणि सर्वात मोठा विभाजक पण उत्तरात पाहिजे, म्हणजे इथे तीस आहे, तीस वर स्टॉप केले म्हणून हे उत्तर नाही, इथे साठच्या पुढे असलं पाहिजे संख्या. इथे पण बंद आहे, इथे पहा साठ आहे, म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा दहा बारा पंधरा वीस तीस हे साठचे विभाजक आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न घेऊया. पहा प्रश्न सातवा असा आहे, साठचे मूळ अवयव आहे. बरं, साठचे मूळ अवयव काढूया, कोणत्या पद्धतीने तुम्ही काढू शकता, तर इथे उत्तराला महत्व आहे. बरं, मी पहा पंधरा चौक साठ. ठीक आहे, पंधराचे अवयव पडतात तीन गुणिले पाच आणि चारचे पडतात दोन गुणिले दोन. चेक करा ऑप्शन नंबर इथे तर नाही, बी नाही, सी नंबर मध्ये उत्तर आहे दोन गुणिले दोन. पहा पाच त्रिक पंधरा, पंधरा दोन तीस आणि तीस दोन साठ. ऑप्शन क्रमांक सी बरोबर आहे. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, दोन प्रौढ माणसांची वय दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार सातशे सत्तर आहे, त्यांच्या वयांची बेरीज. ठीक आहे, तर सातशे सत्तर, सातशे सत्तरचे आपण काय करूया, फॅक्टर पाडूया. पहा इथं येतो सात, सात एक सात, सात एक सात शून्य. त्यानंतर परत अकराचा भाग घेऊया, अकरा अकरा एक अकरा, किती वाजता इथे दहा, अकरा दहा एकशे दहा. नंतर इथं जर दोन घेतला किंवा पाच घ्या, दोन घेऊया कारण पाच जरी घेतलं काय उत्तर खालीवर झालं तरी उत्तर एकच येते. पहा यांचा गुणाकार करा, अकरा साती सत्याहत्तर आणि बे पंचे दहा, यांचा गुणाकार केला तर सातशे सत्तर येतोय. ठीक आहे, पण आपल्याला काय विचारलं, प्रौढ. प्रौढ म्हणजे जर यांची बेरीज करून पहा, तुम्ही म्हणता सत्याहत्तर आणि दहाची बेरीज करूया, याची बेरीज सत्याऐंशी ती पण दहा हा प्रौढ नाही, त्यामुळे उत्तर चुकीचं आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण अकरा आणि बावीस दोनचा गुणाकार करूया. अकरा दोन्ही बावीस आणि सात पाचा पस्तीस यांची बेरीज करूया. पाच दोन सात, सत्तावन्न उत्तर येते, म्हणजे ऑप्शन क्रमांक सी. ठीक आहे. त्यानंतर बत्तीसचे मूळ अवयव काढण्याची प्रक्रिया आहे. ठीक आहे, बत्तीसचे मूळ अवयव पहा, इथं हे तर होणार नाही आणि हा पण होणार नाही, कारण की इथे आठ आहे आणि इथे चार आहे. ठीक आहे, इथं गुणाकार करूया. तीन त्रिक नऊ, नऊ दोन अठरा, अठरा हे पण येत नाही, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए बरोबर. चेक करा, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, म्हणजे ऑप्शन क्रमांक इथे ए बरोबर आहे. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, आठच्या पहिल्या चार गुणितांची बेरीज. गुणिते म्हणजे काय, त्याच्या गुणा पटीतली पाड्यातील संख्या. तर आठचे पहिले चार गुणित, आठ एक आठ, आठ दोन सोळा, आठ चोवीस आणि आठ चौक बत्तीस. पहिल्या चार गुणितांची बेरीज किती, चार बेरीज, यांची बेरीज करा. आठ चार चौदा, चौदा चार अठरा आणि वीस, चार दोन, तीन दोन पाच, सहा सात आठ, म्हणजे ऐंशी उत्तर पाहिजे. ऐंशी उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ऐंशी. यानंतर आपण लगेचच अकरावा प्रश्न सॉल्व्ह करूया. अकरावा प्रश्न असा आहे, तीन आणि पाच. पहा अकरावा प्रश्न, तीन आणि पाच यांची गुणित असलेला, तीन आणि पाच यांची गुणिते यांची गुणिते असलेल्या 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 पहिल्या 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 शंभर नैसर्गिक पहिल्या शंभर नैसर्गिक संख्यांची संख्या किती? नैसर्गिक संख्यांची संख्या किती असा प्रश्न विचारला. तीन आणि पाच यांची गुणिते असलेला म्हणजे अर्थातच ती संख्या तीनच्या पण टेबल मध्ये पाहिजे, म्हणजे पाड्यात पाहिजे, आणि पाचच्या पण टेबल मध्ये पाहिजे, म्हणजे याच्या सामायिक संख्या शोधायची. यांचा आपण गुणाकार करूया. पाच त्रिक पंधरा, म्हणजे संख्या आली तर पंधरा. ठीक आहे, आणि ती किती पाहिजे, शंभरच्या आतमध्ये. ठीक आहे, पंधराचा जर पाडा बनला आपण पा म्हणजे ते आपल्याला पंधराचा पाडा बनायचा आहे, ते पंधराचा पाडा शंभरच्या आत पाहिजे, म्हणजे पंधरा गुणिले सहा, पंधरा सुटून नव्वद, म्हणजे ही संख्या पहा शंभरच्या आत आली आहे. ह्याचं उत्तर आपलं आहे ऑप्शन क्रमांक डी, डी योग्य उत्तर आहे सहा. पहा जे नवोदयची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, आपण परीक्षेपर्यंत नवोदयच्या परीक्षेपर्यंत संपूर्ण या बुकचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत आणि झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका आपण चॅनलवर देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते पहा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. धन्यवाद. Thank you so much.